आपले समुद्र, आपले महासागर, त्यांचं आरोग्य धोक्यात आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या सगळ्याचा संबंध थेट जागतिक अर्थव्यवस्थेशी आहे. चला, आज आपण हाच गंभीर विषय जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
प्रश्न थोडा विचित्र वाटेल, पण विचार करा, आपण आपले महासागर रिकामे करण्यासाठी पैसे तर देत नाहीये ना? कारण बघा, जगभरातली सरकारं दरवर्षी अब्जावधी डॉलर्स मत्स्य व्यवसाय उद्योगाला सबसिडी म्हणून देतात. पण या मदतीमुळे फायदा होतोय की तोटा?
मग ह्या समस्येच्या मुळाशी आहे तरी कोण? तर जगातले पाच सर्वात मोठे देश आणि गट. हेच मत्स्यव्यवस्थेला सगळ्यात जास्त सबसिडी देतात. यात आहे चीन, युरोपियन युनियन, अमेरिका, दक्षिण कोरिया आणि जपान. हे आकडेच आपल्याला सांगतात की प्रॉब्लेम किती मोठा आहे.
आणि हा आकडा तर बघा, 58%. म्हणजे विचार करा, हे फक्त पाच देश मिळून जगातल्या एकूण मत्स्यव्यवसाय सबसिडीपैकी तब्बल 58% वाटा उचलतात. म्हणजे अर्ध्याहून जास्त प्रॉब्लेम फक्त या काही ठिकाणीच आहे. किती गंभीर आहे हे!
पण थांबा, या समस्येवर जग गप्प बसलेलं नाही आहे. या संकटाला तोंड देण्यासाठी एक मोठा ऐतिहासिक आंतरराष्ट्रीय करार झालाय. तो म्हणजे जागतिक व्यापार संघटनेचा म्हणजेच WTOचा मत्स्य व्यवसाय सबसिडीवरचा करार.
आणि हा काही साधासुधा करार नाहीये. महासागरांच्या संरक्षणासाठी बनवलेला हा जगातला पहिलाच इतका मोठा, बंधनकारक आणि अनेक देशांनी मिळून केलेला करार आहे. खरं तर WTOच्या इतिहासात पर्यावरणावर लक्ष केंद्रित करणारा हा एक खूप मोठा मैलाचा दगड आहे.
हा करार तसा अगदी नवीन आहे. 2022मध्ये WTOच्या 12व्या मंत्रिपरिषदेत तो स्वीकारला गेला आणि मग 2/3 सदस्य देशांनी त्याला मान्यता दिल्यावर 2025मध्ये तो लागू झाला. बरं, मग हा करार नक्की करतो तरी काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर तो वाईट सबसिडींवर बंदी घालतो आणि चांगल्या म्हणजे शाश्वत मत्स्य व्यवसायाला प्रोत्साहन देतो. चला बघूया हे नेमकं कसं होतं.
आता पुढे जाण्याआधी एक महत्वाची गोष्ट समजून घेऊ, ती म्हणजे IUU fishing. IUU म्हणजे इल्लीगल, अनरिपोर्टेड आणि अनरेग्युलेटेड. सोप्या भाषेत बेकायदेशीर, ज्याची नोंद नाही आणि ज्यावर कोणाचंही नियंत्रण नाही, अशी मासेमारी. आणि हीच आपल्या समुद्रांसाठी सगळ्यात मोठी डोकेदुखी आहे.
तर या कराराचा मुख्य उद्देश आहे तीन प्रकारच्या हानिकारक सबसिडींवर थेट बंदी घालणं. एक, IUU फिशिंगसाठी दिली जाणारी सबसिडी. दोन, जिथे माशांची संख्या आधीच खूप कमी झालीय तिथे मासेमारीसाठी दिली जाणारी सबसिडी. आणि तीन, कोणत्याही नियमांशिवाय खुल्या समुद्रात मासेमारी करण्यासाठी दिली जाणारी सबसिडी. या तिन्हींवर आता बंदी आहे.
एक चांगली गोष्ट म्हणजे हा करार विकसनशील देशांचाही विचार करतो. त्यांना या नवीन नियमांशी जुळवून घेण्यासाठी करार लागू झाल्यापासून 2 वर्षांची मुदत दिली आहे.
आणि एवढंच नाही, तर विकसनशील आणि कमी विकसित देशांना मदत करण्यासाठी एक खास WTO fish fund सुद्धा तयार केलाय. यातून त्यांना टेक्निकल मदत आणि त्यांची क्षमता वाढवण्यासाठी सपोर्ट दिला जातो, म्हणजे ते सुद्धा हा करार व्यवस्थित लागू करू शकतील.
आता हा करार फक्त कागदावरच राहू नये म्हणून दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे पारदर्शकता, म्हणजे प्रत्येक देशाला आपल्या सबसिडीची माहिती WTOला द्यावीच लागेल. आणि दुसरी म्हणजे देखरेख. यासाठी एक खास समिती बनवली आहे जी सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवेल. पण या सगळ्या जागतिक प्रयत्नांमध्ये एक मोठा देश अजूनही सामील झालेला नाही आणि तो म्हणजे भारत. चला, आता भारताची भूमिका काय आहे ते पाहूया, कारण त्यामुळे या संपूर्ण गोष्टीला एक वेगळंच वळण मिळतं.
आता गंमत बघा, भारत जगातल्या सगळ्यात कमी मत्स्य व्यवसाय सबसिडी देणाऱ्या देशांपैकी एक आहे. मग तरीही भारताने या करारावर सही का नाही केली? यामागे काही खूप महत्वाची कारणं आहे.
भारताची भूमिका दोन मुख्य तत्वांवर आधारित आहे. पहिलं तत्व आहे पोल्युटर पेस प्रिन्सिपल, म्हणजे जो प्रदूषण करतो तोच भरपाई देतो. भारताचं म्हणणं आहे की ज्या देशांनी इतिहासात जास्त मासेमारी करून समुद्राचं नुकसान केलंय त्यांनी जास्त जबाबदारी घ्यायला हवी. आणि दुसरं तत्व आहे कॉमन बट डिफरन्शिएटेड रेस्पॉन्सिबिलिटीज, म्हणजे जबाबदारी सगळ्यांची आहे पण ती प्रत्येकाच्या क्षमतेनुसार वेगळी असेल.
हे समजून घेण्यासाठी भारताची परिस्थिती बघा. इथे लहान प्रमाणात पारंपरिक पद्धतीने मासेमारी होते, जी लाखो मच्छीमारांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. म्हणूनच भारताने एक प्रस्ताव ठेवलाय की जे मोठे देश त्यांच्या किनाऱ्यापासून खूप दूर दुसऱ्यांच्या समुद्रात जाऊन मासेमारी करतात, त्यांच्या सबसिडीवर पुढची 25 वर्ष बंदी घालावी.
याशिवाय भारताने काही टेक्निकल मुद्देही मांडले आहेत, जसं की ओव्हरफिशिंग मोजण्याची पद्धत चुकीची आहे, सबसिडी किती जास्त आहे याकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि देशाचा सागरी किनारा म्हणजे EEZ किती मोठा आहे किंवा मच्छीमारांची संख्या किती आहे याचा विचारच केला जात नाहीये.
आता हे मतभेद जरी असले तर या करारामागचा अंतिम हेतू मात्र एकच आहे, आपल्या समुद्रांचं आणि आपल्या सगळ्यांच्या भविष्याचं रक्षण करणं.
आणि जर हा करार यशस्वी झाला ना, तर त्याचे परिणाम खूप चांगले असतील. समुद्रात माशांची संख्या पुन्हा वाढेल, मासेमारीवर चांगलं नियंत्रण येईल, शाश्वत मासेमारीच्या पद्धती वापरल्या जातील आणि सर्वात महत्त्वाचं, जगभरातल्या लाखो लोकांची अन्न सुरक्षा आणि त्यांचं उत्पन्न सुरक्षित राहील. थोडक्यात काय, तर हा एक एकत्रित प्रयत्न आहे. आपले समुद्र, आपला मत्स्य व्यवसाय आणि आपलं सगळ्यांचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी उचललेलं एक खूप महत्त्वाचं पाऊल.
तर हा करार आता लागू झाला आहे, पण खरा प्रश्न हा आहे की आपल्या समुद्रांची बिघडलेली परिस्थिती सुधारण्यासाठी तो खरंच पुरेसा ठरेल का? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.